तुम्ही आता पालकमंत्रीच्या नात्याने यामिनीताईंच्या मतदारसंघात फिरत आहात, तर तुम्हाला कसा प्रतिसाद भेटतो प्रत्येक विभागातून?
अतिशय चांगला प्रतिसाद हा सर्व विभागामध्ये मिळतोय आणि पाचही पक्षाचे कार्यकर्ते हे या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि निश्चितपणे अतिशय चांगला असा प्रतिसाद हा आम्हाला मिळतोय आणि चांगलं असं यश यामिनीताईंना मिळेल याची मला खात्री आहे.
अच्छा. आणि आपल्या पदाधिकाऱ्यांनी एक सूचना मांडली की Worli म्हणून स्टेशनचं नाव देण्यात यावं. तसेच आता हा जो आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला मानला जातो Worli ला, तर त्या अनुषंगाने इथे पण असं म्हणजे लोकांना वाटतं की जे chaitybhumi आहे त्याचं नाव Dadar स्टेशनला देण्यात यावं, तर त्याच्या अनुषंगाने तुम्हाला काय म्हणजे सूचना वगैरे किंवा काय आलेत का लेटर वगैरे?
हो हो. नाही, अशा सूचना आलेल्या आहेत, परंतु त्याच्यावर अजून विचार झालेला नाही आहे. लवकरच ज्यावेळेला विचार होईल त्यावेळेला ह्याच्याबद्दलचा निर्णय जाहीर करण्यात.
अच्छा, thank you.